Rahaupdatenews.
Chalisgaon शहराचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांची गोळ्या झाडून हत्या करणाऱ्या संशयितांपैकी दोन आरोपींना पुण्यातून अटक करण्यात जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. सचिन सोमनाथ गायकवाड राहणार चाळीसगाव व अन्नीस उर्फ नवा शेख शरीफ शेख हुडको चाळीसगाव अशी अटकेतील संशयितांची नावे आहेत. गोपनीय माहितीवरून अटक करण्यात आली आहे. गोळीबार करणाऱ्यांपैकी संशयित सचिन गायकवाड व अनिस शेख हे पुण्यातील लोणीकंद परिसरात असल्याची माहिती जळगाव गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिल्यानंतर दोघा आरोपींना अटक करण्यात आली व संशयितांना चाळीसगाव शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील, एस I Vijaysinh Patil, हवालदार सुधाकर अंभोरे, हवालदार लक्ष्मण पाटील, नाईक राहुल पाटील आदींच्या पथकाने केली. या कारवाईत हवालदार अक्रम शेख याकूब, हवालदार महेश महाजन, प्रमोद लाडवंजारी, शिवदास नाईक, हेमंत पाटील, किशोर मोरे, ईश्वर पंडित पाटील आदींच्या पथकाने केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.